मुंबई आणि ठाणे या परिसरामध्ये सीएनजीचा तुटवडा आहे आणि सीएनजी पंपाबाहेर गाड्यांच्या लांब लचक रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. आरसीएफ कंपाऊंडमधील मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड झालेला आहे आणि एमजीएल पाईपलाईन नेटवर्कद्वारे होणारा गॅस पुरवठा सुद्धा थांबवलेला आहे. मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये सीएनजीचा तुटवडा जाणवतोय. सीएनजी पंपाबाहेर गाड्यांच्या लांबच लांब रांगा सुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि या संदर्भात आणखी अपडेट करत आमचे प्रतिनिधी मल्लिकार्जुन आपल्या सोबत आहेत. मल्लिकार्जुन, सकाळपासून मुंबईकरांना, ठाणेकरांना या सगळ्याचा त्रास सहन करावा लागतोय. हा जो सगळा बिघाड आहे कधीपर्यंत दुरुस्ती त्याची होणार आहे, काय माहिती मिळते?
अ, काल अ, रात्रीपासूनच अ, हे मुंबई आणि ठाण्यामध्ये सीएनजी गॅस हे महानगरपालिकेकडून पूर्ण बंद करण्यात आला होता. त्या, अ, त्यामुळे मा-, रा-, रात्रीपासूनच मागाठाणे बोरिवली या भागात आपण पाहिलं तर जे सीएनजी भरण्यासाठी रिक्षा आणि फोर व्हीलर असतात, जे कार आहेत ते पूर्ण रांगे लागले होते. मात्र आपण पाहिलं तर तासन तास, अ, रिक्षा जे आहेत ते पूर्ण लाईनीत उभे आहेत. आ-, आपण पाहू शकतात की जे रिक्षा ड्रायव्हर आहे, जे सकाळी त्यांना जे, अ, पॅसेंजरना पिकअप, अ, करायचा असतो त्याच वेळी यांना आता रा-, रांगेत उभा लागले, लागलेला आहे. सकाळी, अ, चार वाजल्यापासून जे रिक्षा चालक आहेत ते पूर्णपणे रांगेत उभं राहून सुद्धा त्यांना अजूनपर्यंत, अ, जे सीएनजीचा आहे ते भरून दिलं गेलेलं नाही, कारण की ते बंद ठेवण्यात आलं होता. मात्र आता आपण पाहू शकतात की सीएनजी पंपवर लोकांची आता गर्दी वाढलेली आहे. आता कुठेतरी आता सीएनजी पंप हे चालू करण्यात आलेलं आहे. लोकांना धीर घेण्यासाठी देखील आता इथे एक सिक्युरिटी गार्ड उभं करण्यात आलेला आहे की कोणीही ते गर्दी करू नये, या गर-, गर्दीमध्ये वाद होऊ नये याकरिता, अ, जे वॉचमॅन उभं करण्यात आलेला आणि सगळ्यांना पूर्णपणे लाईनीत येऊन, अ, घेण्यास सांगितलेलं आहे की ज्या जेणेकरून कोणताही वाद होऊ नये. मात्र जे, अ, सकाळपासून जे रिक्षा चालक आहे यांना ह्याचा मोठा त्रास सहन करावा लागलेला आहे. आपण पाहू शकतात की, अ, आता जे, अ, कार आहेत त्याच्यामध्ये सीएनजी भरण्याची सुरुवात झालेली आहे. मात्र लोकांना ह्याचा त्रास मोठा सहन करावा लागला होता. आपल्यासोबत बोलण्यासाठी, अ, अ, जे, अ, कार चालक आहेत, काय सांगाल तुम्ही, अ, सकाळपासून इथे रांगेत होतं, तर सीएनजी
आम्ही रात्रपासून आम्ही दुसरा पंप होतो. मग आम्हा- आम्हाला तीन वाजता की चार वाजता काहीतरी सांगितलं की फक्त महानगर गॅसचे जे पंप आहेत आउटलेट त्याच्यामध्ये तू तुम्हाला भेटणार. मग सकाळी सात साडेसातला लाईन लावली आहे. तर आता बघा तुम्ही वाजले साडेनऊ, तर आता आलाय नंबर. आता बघू पुढे कुठे भेटणार काय भेटणार. आता तर सध्या भेटलंय.
तुम्ही रात्री किती वाजल्यापासून इथे उभे होते आणि तुम्हाला काय नेमकं सूचना देण्यात आली?
आम्हाला काहीच नाही. आम्ही इथे, मी ऍक्च्युली होतो बाहेर पनवेल साईडला, तर तिथे तर भेटलेलं दुपारी, पण इथे आल्यानंतर कळलं की दुपारी दोन वाजल्यापासून की एक वाजल्यापासून बंदच आहे. आणि आता बारा वाजता पण रात्री उघडू शकतो आणि दुपारी अ, सकाळी अ, आठ वाजेपर्यंत पण उघडू शकतो तसं. तर अ, हाल तर आम्ही लाईनीत तर रात्रीपासूनच होतो तसं बघायला गेलं तर.
आपण पाहिलं तर जसे, अ, काल रात्रीपासून, अ, जे कार चालक आहेत त्यांना देखील थांबवण्यात आलेला आहे.
हम्म
मात्र आता कुठेतरी चालू करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जे सीएनजी पंप भरतात त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, आता सीएनजी पंप चालू करण्यात आला, काय सांगाल?
आम्ही नाही काय बोलतो त्याच्यासोबत.
दादा, तुम्ही रिक्षाच्या लाईन सीएनजी भरण्यासाठी आले होते, किती तासापासून उभे आहेत आणि आता सुरू करण्यात आलं, काय सांगाल?
दोन तास आमचे गेले लाईनीमध्ये. आता आता त्यांनी चालू हे ट्रॅफिक जाम झालेलं सगळं, त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं थांबवलेलं, पण ते रेग्युलर चालू झालं आता.
काय सूचना देण्यात आली होती तुम्हाला?
सूचना काय दिल्या, लाईन व्यवस्थित लावा. हे हे- मागच्या डेपोची पण लाईन इकडे आलेली, त्याच्यामुळे ती डेपोची लाईन.
पण मोठी लाईन जे रांग आहे सकाळच्या तुम्हाला पिकअप पिकार असतो, जे लोकांना नागरिकांना पिकावर मध्ये तुम्हाला हे सीएनजीचा मोठा त्रास सहन करावा लागले.
हो, आता सण काय पण बंद झाले, कुठली लाईन तुमची लिकेज झालेली, त्याच्यामुळे हे झाली लपड लपड गडबड झाली थोडीशी.
अगदी
आपण पाहिलं तर जे नागरिक आहेत, रिक्षा चालक आहेत, यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागलेला आहे. आज सकाळपासून हे आता अजूनही दुपारनंतर बंद होण्याची शक्यता असा वर्तवली जात आहे.
हो, तात्पुरत्या स्वरूपासाठी का होईना काहीसा पुरवठा हा सुरळीत झाल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे नागरिकांना दिलासा म्हणावा लागेल काहीसा. मल्लिकार्जुन, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.